हॅलो अक्कलकोटकर, माझं नाव आहे Sarika Sutar. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवीन कोडं घेऊन आलेली आहे. चला तर आपण प्रश्नाकडे जाऊ. माझ्याशिवाय घर रिकामा, माझ्याशिवाय घर रिकामा, माझ्यासोबत घर गोघाटा, मी नसलो सगळेजण शोधतात, मी नसलो तर सगळेजण शोधतात, मी आल्यावर सगळेजण पळतात, सांगा मी कोण? तर या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा आणि तुम्हाला येत नसेल तर नक्की मला विचारा, मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेन. आणि माझे व्हिडिओ शेअर करा जेणेकरून सर्व लोकांना माहीत होतात. आणि फॉलो केला नसेल तर प्लीज फॉलो करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुणाला जरी या प्रश्नांचं उत्तर माहीत नसेल तर तरी शेअर करू शकता, शेअर करा व लाईक करा, नाहीतर मलाही विचारा, मी तुम्हाला सांगेन. तर उद्या नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय.